गया नहीं जिंदा है या वाक्यात एक विलक्षण जादू आहे. हे वाक्य लिहिले, ऐकले, वाचले तर खूप मानसिक समाधान मिळते, सकारात्मकता येते आणि विस्कटलेले कामही योग्य मार्गी लागते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या अभयवचनाने सर्व भीतीच संपलेली आहे, अशी अनेक स्वामी भक्तांची भावना आहे. आजही कोट्यावधी भाविकांनी स्वामी समर्थांचे अनेक अनुभव येत असतात. स्वामी समर्थ महाराजांची शिकवण ही बोध उपदेश हे कालांकित आहे, पण चुकीच्या धार्मिक गोष्टींना स्वामी कधीच थारा देत नसतात. अशाच एका प्रसंगातून स्वामींनी चुकीच्या गोष्टीवर ताशेरे ओढताना समाजाला एक उपयुक्त शिकवण दिली आहे. नेमकं काय घडलंय ते जाणून घेऊया. पण तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. पुराणिक बाबा नावाजलेले एक प्रबोधनकार होते. त्यांना आपल्या ज्ञानाचा फार अभिमान होता. आपले ज्ञान अफाट आहे असे स्वामींना प्रचिती यावी अशी त्यांची इच्छा होती. स्वामींनी स्वतःहून त्यांना आमच्यासमोर कीर्तन करा असे आमंत्रण दिले होते. पुराणिक बुवा कीर्तन सुरू करतात. मानवी जीवनात चार पुरुषार्थ असतात, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. यात मोक्षाचे फार महत्त्व आहे, कारण मोक्ष आपला जन्म मरणाच्या फेऱ्यातून सोडवतो. मोक्ष प्राप्त करायला संतान असावी लागते, निपुत्रिकाला गती मिळत नाही असे सांगत असताना एकाएकी स्वामी संतापून भडकतात आणि बंद कर तुझी ही वटवट असे हे असत्य वचन सांगून तू लोकांची दिशाभूल करत आहेस. नारद, शुक्राचार्य, भीमाचार्य हे सर्व निपुत्रिक होते, त्यांना उत्तम गती मिळाली नाही. तुझ्या कीर्तनाने लोक पुत्रप्राप्तीला आपले ध्येय समजतील. ज्याचे वर्तन वाईट आहे पण अनेकांना पुत्र आहे त्यांना गती मिळणार, मोक्ष मिळतो. जे ईश्वराची भक्ती मनापासून करतात त्यांनाही मोक्ष मिळतो. आमची चूक झाली, आम्ही तुला इथे बोलवले. आणि कीर्तन बंद पडते. पुराणिक बुवा संतापतात. दुसऱ्या दिवशी पुराणिक बुवा स्वामींना जाब विचारायला येतात. स्वामी निद्राग्रस्त असतात. स्वामी मऊ गादीवर झोपलेले पाहून पुराणिक बुवांना प्रश्न पडतो की स्वामी संन्यासी असून गादीवर झोपलेले आहेत. बुवा परततात. दुसऱ्या दिवशी पुराणिक बुवा पुन्हा येतात तेव्हा स्वामी कुठेतरी जायच्या तयारीत असतात. पुराणिक म्हणतात की मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. स्वामी म्हणतात की आम्हाला वेळ नाही, आम्ही शेजारच्या गावातल्या टेकडीवर मंदिरात आहोत. पुराणिक बुवा स्वामींसोबत जातात. टेकडीच्या पायथ्याशी पोहोचता पोहोचता रात्र होते. पुराणिक बुवा फार दमतात. हाडे गारठतील अशी थंडी त्यांना बेचैन करते. स्वामींना ते गावात कुठेतरी मुक्काम करूया अशी ते विनंती स्वामींना करतात. यावर स्वामी म्हणतात की आम्ही कुठेच जाणार नाही, वाटल्यास आपण इथेच विश्रांती घेऊया. एका खडकावर निर्विकारपणे विश्रांती घेतात. स्वामी म्हणतात की पुराणिक, तुम्ही असे किती वेळ उभे राहणार आहात? त्या दुसऱ्या खडकावर जाऊन विश्रांती घ्या. पुराणिक त्या खडकाला स्पर्श करून पाहतात तर तो खडक थंडीमुळे बर्फाच्या शिळेसारखा बनलेला असतो. पुराणिक बुवा मनात विचार करतात की मला अंगभर कपडे घालूनही थंडी झोंबते, मात्र स्वामी बर्फाच्या शिळेवर विश्रांती कशी काय घेऊ शकतात? न राहूनही शेवटी पुराणिक बुवा स्वामींना विचारतात की अहो, एवढ्या थंड शिळेवर तुम्ही असे निर्विघ्न कसे झोपू शकता?
स्वामी म्हणतात, अरे आम्ही संन्यासी, आम्हाला खडकावरच झोपले पाहिजे, मऊ गादीवर कशाला झोपायचे? पुराणिक बुवा स्वामींना अंतर्ज्ञानी असल्याची प्रचिती येते. ते स्वामींना शरण येतात. स्वामी, तुम्ही असामान्य आहात, मीच तुम्हाला ओळखण्यात चूक केली, मला क्षमा करा, अशी ते कबुली देतात. स्वामी प्रेमळ शब्दात म्हणतात, आम्हाला ओळखण्यात तुम्ही खूप उशीर केला. पुराणिक, तुम्ही विद्वान आहात, पण तुमची विद्वत्ता उपयोगात येत नाही. त्याचबरोबर श्रद्धा आणि विश्वासही असला पाहिजे. ज्याच्या ठाई श्रद्धा आणि विश्वास असेल त्याचं हृदय निर्मळ होतं. अशा निर्मळ हृदयात ईश्वर विसाव्यासाठी येत असतो. ही स्वामी समर्थाची गोष्ट आपल्याला श्रद्धा, विश्वास ह्या गोष्टी शिकवते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you.